बर मुलांनो, तुम्हाला गणित येते का? गणित बेरीज. बर, दोन चॉकलेट आणि तीन गोळ्या खायच्या आपण आणतो ते किती झाले मिळून? पाच झाले. बर, छान. बरं, माझ्यापाशी आठ चॉकलेट आहेत.
उजवा हात कोणता आहे?
मी माझ्या मित्राला दोन दिले आणि मी दोन खाल्ले. आता माझ्यापाशी किती शिल्लक राहिले?
चार.
हा, चार.
नाही नाही, डबल डबल क्रिया विचारला.
दोन खाल्ले, दोन दिले, म्हणजे दोनदा वजाबाकी केली मी.
दोन दोन
हा हा.
दोनदा वजाबाकी केली.
बरं, एक मिनिट. एका झाडावरती पाच कावळे होते आणि बंदुकीची गोळी लागून एक मेला, तर झाडावर किती राहिले?
तेवढा उजवा हात कोणता आहे?
म्हणजे त्यांनी गणितात काय पोळ्यात.
उजवा हात, उजवा हात, उजवा हात वर करा.
उजवा हात करा सरांना. उजवा हात, उजवा हात,
उजवा हात वर करा, उजवा हात.
उजवा हात सगळेजण वर करा.
बरं, एक मिनिट. हे बघ, गायचे रंग माहिती आहेत?
उजवा हात.
गाय माहिती आहे ना? गायला किती पाय आहेत? कान किती आहेत? गायचे रंग कोणकोणते आहेत?
रंग सांगा. काय काय कोणत्या
गाय
कलर सांगा, कलर.
रंगाचा?
कोणकोणत्या रंगाची असते?
हा, सांगा सांगा तुम्ही.
हा, बरोबर आहे.
काळा.
बर बर, ठीक आहे. गाईचा दुधाचा रंग कोणता असतो? आता परत मी सांगतोय, नीट ऐका. पांढऱ्या रंगाची गाय पांढऱ्या रंगाचं दूध देते. काय म्हटलं मी तुम्हाला? पांढऱ्या रंगाची गाय पांढऱ्या रंगाचं दूध देते. काळ्या रंगाची गाय कोणत्या रंगाचं दूध देईल?
Mohsai, old woman said, "I can't get up.
म्हणजे शिक्षकावर बरंचसं अवलंबून आहे बघा.
Please help me." First man said, "I have no time to help you. I am in a hurry." Old woman said, "Where are you going?"
Okay okay, good good.
त्याच्यासाठी जे वेगवेगळे जे नाविन्यपूर्ण काहीच गरज नसते. सर्वापेक्षा मोठं नाविन्यपूर्ण जे आहे मुलांची गुणवत्ता. गुणवत्तामध्ये त्यांची जर वाढ झाली, जीवनात कोणत्याही प्रकारचे प्रॉब्लेम किंवा अडचणी त्यांना होणार नाही. आणि शिक्षक म्हणून तुम्ही या ठिकाणी जॉईन झालो आणि तुम्ही शिक्षक म्हणून कार्यरत आहात, हे तुमचेही भाग्य आहे. मी सुद्धा अगोदर शिक्षक होतो. समाजासाठी समाजाचे घटक मंडळी आहे, त्याच्यामध्ये शिक्षण मंडळी जे आहे ते मूलभूत आहे. कारण एखादा मुलांचे जैविक विकास, त्याचा मानसिक विकास आणि त्यांचे आयुष्याचे विकास हे करण्यासाठी फर्स्ट हँड कॉन्टॅक्ट म्हणून आम्ही ज्याला म्हणतोय ते शिक्षकच असते. ते CEO नसते, ते कलेक्टर नसते, ते डॉक्टर नसते, कोणीच नसते, ते शिक्षक असते. आई वडील सोडलं तरी त्यांची जे सेकंड होम म्हणजे दुसरं कुटुंब, ते त्यांची शाळा असते, त्यांचे मित्र असते, त्यांचे शिक्षक असते, इतर कर्मचारी असते. तर तुम्ही जर ध्यान घेतलं की बाबा आम्ही आमच्या शाळेला बदलून टाकू, काहीच करू द्या, मी तुम्हाला तोच म्हणतो, भारताचे जेवढं जे महर्षी आहे, जेवढं चांगलं मोठं झालेलं माणूस आहे, ते सगळ्यांची हिस्ट्री पहा.
शाळेमुळे झालं.
नाविन्यपूर्ण उपक्रमात जागलेला नाहीये
नाही,
कष्ट
एकही माणूस.
मुळात बेस्ट. बरोबर, अगदी कष्ट करूनच.
कष्ट करून आणि एकदम कमीत कमी साधनामध्ये वाढलेलं ते माणूस आहे. म्हणजे त्यांना उपलब्ध करून दिलेलं साधन जर एक असेल, त्यांना 101 पटीने वाढवलं ना, म्हणजे ते माणूस आहे.
आपल्याकडे तरी बहुतांश शिक्षक पॉझिटिव्ह बनवलेत आपण पण हां
नाही, तोच बोलतो, ह्या शाळेतला शिक्षक मोटिवेटेड आहे म्हणून मुलांची गुणवत्ता वाढतोय. एखादा गोष्टीची कमतरता असेल आणि ही समजा हे आता ऋषीचे फोटो पाहिले, ऋषी काय करतोय, तप करतोय. शिक्षण पण एकसारखा तपच आहे.
तपश्चर्या करतो.
थोडाफार कष्ट जर नसेल तर त्यांनाही कळणार नाही की एखादा शिक्षण घेणं आणि बाहेर पडणं ही आमची जबाबदारी आहे. मुलांना कसे, कारण एखादा मुलं म्हणजे समजा एखादा रस्ता, मी सतत पाटील साहेबांना पण सांगतो, एखादा रस्ता 30-54 मध्ये या वर्षी जर नाही बनवले, पुढच्या वर्षी बनवू शकतोय.
तरी चालतं काय
एखादा म्हणजे वर्गखोली या वर्षी नाही बनवले, पुढच्या वर्षी बनवू शकतोय.
पिढी पूर्ण जाणार नाही.
पण एका पिढी समजा एक वर्ष क्लास 1 मध्ये आहे, ते नाही शिकले काही आणि दुसरी वर्गात गेले, ते जे लॉस आहे ते तुम्ही कितीही करा त्याची भरू शकत नाही.
तसेच राहतात ते, भरून नाही निघू शकत.
म्हणून आमची तोच जबाबदारी आहे. आणि शेवटी जिल्हा परिषदाचे जे युनिट, ते युनिट शाळा आहे, ते ग्रामपंचायत आहे. तर ग्रामपंचायती माझे हे राहील की ग्रामपंचायती जे आमचे ग्रामसेवक आहेत त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी बोलून लगेच जे काम तुम्ही करू शकतोय, प्रत्येक वर्गखोलीमध्ये एक पंखा आणि एक लाईट एवढं जर लावले तरी पण शिक्षणामध्ये मूलभूत परिवर्तन होतो. पंखे तर लावलेच पाहिजे. आम्ही प्रत्येक यांना सांगितले आणि प्रत्येक ग्रामपंचायतीला पण बोलले, जर तरतूद नसेल 15 वित्त आयोगामध्ये काम बदल करण्याची प्रस्ताव पाठवा, आम्ही लगेच मंजुरी देतो. त्याच्यामध्ये कधी बदलता येईल. आणि 1,500-2,000 रुपयेमध्ये काही आराखड्यामध्ये फार काही विस्तार चेंज होत नाही.
काय तरी आपण लोकसहभागातून बी प्रयत्न करू सर, ते सुद्धा होत आहे आपल्याला, काय अडचण नाही.
जे काही प्रयत्न करा, म्हणजे येणारा 2-3 महिन्यामध्ये ते 100% करून दाखवा.
आणि सर आता हे आमचे सगळे शिक्षक पण दरवर्षी लोकवाटा देतील.
लोकवट आहे.
आता हे आम्ही आमचे जेवढे 8 शिक्षक आहेत, आम्ही उद्याच्यालाच प्रत्येकाचा एक एक फॅन ह्यांच्या आठवणीत बसवतो उद्याच्याला.
आणि आम्ही ते जिल्हा परिषद म्हणून जे दिले होते ते
दिले ते आम्ही दिले.
दिले, वाटप केले.
ते वाटले 25 तुमच्या.
जिल्हा परिषदेमध्ये पण काही फॅन होते ना वापरलेला, तेही आम्ही दिले.
सामंत सर, उद्या प्रत्येकाचा एक एक फॅन आम्ही बसवा.
ओके, काय अडचण नाही.
काय आम्ही दरवर्षी आमच्या पगारातले शिक्षकांना सांगितलं मी, खाजगी शाळात शिक्षक खर्च करतात काय तर हां आपले 1000 रुपये कुठं जात नाहीत.
अरे बसवा, काय हरकत नाही. अरे 1,500-1,500 2-2 हजारामध्ये पंखे येतो. काय आम्ही आमच्या घरी पण पंखे लावतोय.
हे पहा, मुळात तुमची सकाळी मी विचारलं, साहेबांचा फोन आला.